नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण शालेय जीवन जीवन जगत असताना किंवा इतर कुठल्याही वेळेस जवळजवळ बघा आपण आता सरासरी इंग्लिश भाषेचा वापर करत असतो किंवा इतर कुठलाही डॉक्युमेंट वगैरे जर आपल्याला येत असेल तर तो इंग्लिश भाषेमध्ये असतो आणि मग अशा वेळेस आपल्याला इंग्लिश भाषा समजणं जवळजवळ अशक्य असतं. आणि मग अशा वेळेस आपण एक ॲप वापरून अगदी काही सेकंदामध्येच इंग्लिश भाषेचं मराठी भाषेमध्ये ट्रान्सलेशन करू शकतो किंवा मराठी भाषेचं इंग्लिश भाषेमध्ये किंवा इतर कुठल्या भाषेमध्ये ट्रान्सलेशन करू शकतो. तर मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका ॲपबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला आपली भाषा चेंज करणं, लँग्वेज चेंज करणं हे अगदी सोपं होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअर ॲप ओपन करायचं आहे. या ठिकाणी टाईप करायचं आपल्याला translate. बघा, या ठिकाणी असं translate टाईप केल्यानंतर सर्वात वर दिसते बघा, या ठिकाणी इथे क्लिक करायचं आहे आणि हे जे ॲप आहे हे ॲप आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं. बघा, दोन नंबरला वरून दिसते आपल्याला गुगल ट्रान्सलेट. तर हे ॲप आपल्याला सर्वप्रथम आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. जवळजवळ प्रत्येक फोनमध्ये हे अवेलेबल असतं, पण ज्या ज्यांच्या फोनमध्ये नसेल ते या ठिकाणी आपण प्ले स्टोअरवरून हे डाउनलोड करू शकतो. या ठिकाणी मी माझं ॲप अगोदरच डाउनलोड केलेलं आहे, त्यामुळे मी डायरेक्ट अपडेट करून घेतो. तर बघा, या ठिकाणी हे जे ॲप आहे खूप मस्त आहे. बघा मित्रांनो, हे माझं ॲप मी अपडेट करून घेतो. कुठलेही मजकूर आपल्याला अगदी काही सेकंदामध्येच आपण याची भाषा अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने बदलू शकतो, जेणेकरून आपला वेळ हा वाचू शकतो आणि आपल्याला भरपूर अशी मदत या ठिकाणी होऊ शकते. बघा, या ठिकाणी माझं ॲप मी ओपन करतो. ओपन केल्यानंतर बघा या ठिकाणी एंटर टेक्स्ट, म्हणजे आपण एखादा शब्द या ठिकाणी टाईप करून त्याची भाषा बदलू शकतो. जसं की आता उदाहरणार्थ या ठिकाणी मी एक शब्द टाईप करतो स्लोली. तर बघा या ठिकाणी वर इंग्लिशमध्ये टाईप केल्यानंतर त्याचा खाली ज्या भाषेत आपल्याला घेतली इथं निवड केलेली, तर मराठी भाषेत बघा या ठिकाणी हळूहळू असा या ठिकाणी ऑटोमॅटिक त्याची लँग्वेज भाषा बदलते. तर अशा पद्धतीने बघा अजून एखादा आपण शब्द घेऊ. उदाहरणार्थ बघा अराउंड, या ठिकाणी मी वर टाईप करतो आणि त्याचं ऑटोमॅटिक खालच्या बाजूला मराठीमध्ये translate होऊन येतं. तर अशा पद्धतीने खूप सोपं आहे बघा. तर आपण या ठिकाणी शब्द टाईप करूनसुद्धा हे ट्रान्सलेशन करू शकतो किंवा आपण या ठिकाणी बघा या ठिकाणी भाषा आपल्याला निवडता येते, इंग्लिशमधून मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे किंवा मराठीमधून इंग्लिशमध्ये किंवा इंग्लिशमधून हिंदीमध्ये, कुठली भाषा आपण या ठिकाणी भरपूर भाषा आहेत ती भाषा आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकतो. तर बघा आपण या ठिकाणी मराठीमधून इंग्लिशमध्ये किंवा इंग्लिशमधून मराठीमध्ये किंवा त्यानंतर बघा आपल्याला एखादा मजकुराचा फोटो जर काढायचा असेल तर या ठिकाणी कॅमेरा आहे. तर बघा या ठिकाणी समोर एक पुस्तकाचं पेज आहे, ते मी या ठिकाणी ट्रान्सलेट करून दाखवतो. बघा अगदी काही सेकंदामध्येच आपण जसं फोटो क्लिक करतो त्या पद्धतीने क्लिक केल्यानंतर लगेच इंग्लिश जी भाषा आहे ती ट्रान्सलेट आपल्याला ज्या भाषेत म्हणजे मराठीमध्ये होऊ शकते. अशा आता हे हे एक पेज आहे बघा, हे पण आपण याचा फोटो क्लिक करू. तर बघा या ठिकाणी अगदी काही सेकंदामध्येच हे ट्रान्सलेट आपल्याला होऊन येते. बघा खूप मस्त आहे, आपला वेळ खूप वाचू शकतो. त्यानंतर बघा अजून एक पेज या ठिकाणी मी घेतो. सगळं हे तुम्हाला मी लाईव्ह करून दाखवतो. बघा हे जे पेज आहे बघा किती सोपी पद्धत आहे, अगदी मजेशीर ॲप आहे, आपण हे ट्रान्सलेशन करू शकतो. त्यानंतर बघा समोर आपण कुठलाही मजकूर एखादा किंवा या ठिकाणी व्हॉइस आपण म देऊनसुद्धा म्हणजे आपण आवाजातूनसुद्धा या ठिकाणी मजकूर टाईप करू शकतो आणि त्याचं ट्रान्सलेशन होऊ शकतं. तर या ठिकाणी बघा एखादा मजकूर आहे इंग्लिशमधला, तो आपण कॉपी करून या ठिकाणी पेस्ट करायचा. उदाहरणार्थ बघा मी या ठिकाणी एक मजकूर आहे माझ्याकडे, काही सेंटेन्स आहेत, वाक्य आहेत इंग्लिशमधले, ते मी या ठिकाणी कॉपी करतो. कॉपी केल्यानंतर बघा या ठिकाणी इंटर टेक्स्ट इथे ते पेस्ट करायचे, दाबून धरून आपल्याला पेस्ट करायचे. जसं आपण पेस्ट करू तसं बघा खालच्या बाजूला मराठीमध्ये ट्रान्सलेशन झालेलं आपल्याला या ठिकाणी दिसतंय बघा. तर अशा पद्धतीने हे ॲप आहे बघा, खूप मस्त आहे, आपला वेळ हा वाचू शकतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने हा एक छोटासा व्हिडिओ होता, आवडल्यास.